मोहोळ आणि माढ्यात गोळाबेरीज दमवल्यानंतर भाजपने आता अकलूजवर लक्ष केंद्रित केले आहे. प्रस्थापितांच्या निकटवर्तीय माने पाटील आणि माने देशमुख परिवारांना आपल्याकडे वळविल्यानंतर भाजपनं आता पानीवकर पाटील कुटुंब गळाला लावण्यात यश मिळवलं आहे. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील आणि त्यांच्या पत्नी श्रीलेखा पाटील हे सात नोव्हेंबर रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. हा प्रवेश सोहळा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माजी आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत होणार आहे. पानीवकर पाटील आणि अकलूजकर गट यांच्यातील दोन पिढ्यांपासूनचे वैर ओळखलं जातं. त्यामुळे भाजपनं या गटाला आपल्या बाजूला वळवल्यानं माळशिरस तालुक्यातील सत्ता समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलू शकतात. माने पाटील, माने देशमुख आणि आता पानीवकर पाटील गट भाजपच्या छत्राखाली येत असल्यानं अकलूजकर प्रस्थापितांचा प्रभाव कमी होईल असा अंदाज राजकीय जाणकारांनी व्यक्त केला आहे.